केंद्र सरकारने लागू केलेला हिट अँड रन कायदा मागे घेण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये रिक्षा चक्काजाम आंदोलन करण्यात आले. तसेच बाबा पेट्रोल पंप ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा देखील काढण्यात आला होता. 8 जानेवारीपासून बेमुदत उपोषणाला बसलेल्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या कार्यकर्त्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा संप पुकारण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तसेच यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांचा ताफा अडवत त्यांना याबाबतची माहिती विचारली असता त्यांनी वेळ नसल्याचे कारण देत तेथून निघून गेले. यानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. तसेच मागण्या मान्य न झाल्यास आमचा लढा आणखी तीव्र करणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
आम्ही 8 तारखेपासून आमरण उपोषण आणि 10 तारखेपासून रिक्षा चक्का जाम आंदोलन हे सुरू केलेलं आहे. आजपासून हा मोर्चा आमचा बाबावर निघाला, विभागीय आयुक्त कार्यालयावर जाणार आहे, तिथं जाऊन निवेदन देणार आहे. आम्ही 8 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे, पण प्रशासन याच्याकडे डोळे झाक करत आहे. आमच्याकडे रिक्षा चालकाकडे विचार करत नाही. रिक्षा चालक हा माणूस नाही का? यांना अधिकार नाही का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला अधिकार जो संविधानात दिलेला आहे त्या अधिकारानुसार आम्ही आमच्या मागण्या करतोय. आमच्या मागण्या पूर्ण जेव्हापर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुद्धा चालू राहणार आणि हे चक्का जाम रिक्षाचं आंदोलन सुद्धा चालू राहणार. आत्ताच आम्ही सत्तार सेठ राज्यमंत्री यांची सुद्धा गाडी अडवली, पण सत्तार सेठ म्हणता माझा वेळ नाही, मी पालकमंत्री आहे, मला हिंगोली जायचं आहे, मी नंतर बघू, नंतर करू. म्हणजे रिक्षाचालक हा माणूस नाही का? त्याला जीव नाही का? त्याला कुटुंब प्रपंच नाही का? अरे हा विचार करणार कोण? रिक्षा चालकांच्या आणि दुर्दशा तुम्ही करताय. रिक्षा व्यवसाय संपवण्याच्या मागं आहे. ई रिक्षा आली, कंपनीच्या बसेस आल्या, अवैध वाहतूक आली, ऑनलाईनच्या पावत्या आल्या. अरे काय नुसतं लूट लूट करताय रिक्षावाल्याकडूनच. अरे प्रशासन हे काय करतंय? त्यांना दुसऱ्या गाड्या दिसत नाही का? दुसरे व्यवसाय नाही का त्यांना? फक्त रिक्षा व्यवसाय दिसतो का? हे ई रिक्षा आणून रिक्षा व्यवसायाच्या पोटावर हे पाय देत आहे. हे कोणासाठी चालू आहे? कोणाच्या म्हणण्यावरून चालू आहे?